नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर महाराष्ट्रातील ज्या जिल्ह्याचे कापसाचे बाजारभाव अपडेट झाले नव्हते ते उशिरा अपडेट झाले आणि आपण तेच व्हिडिओ आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला याची माहिती. मित्रांनो, जर आपण हे व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलचा सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर टाइमपास न करता आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेऊया. पहिली बाजार समिती आहे काटोल. आवक झाली 254 क्विंटलची. किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. पुढची बाजार समिती सिंधी सेलू. आवक झाली 3410 क्विंटलची. किमान दर भेटला 7200 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7395 रुपये. यानंतर बाजार समिती हिंगणघाट. आवक झाली 13,000 क्विंटलची. किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7475 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7200 रुपये. यानंतरची बाजार समिती पुलगाव. आवक झाली 1850 क्विंटलची. किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7351 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7150 रुपये. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासमोर जाहीर झाले होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे लाईव्ह अपडेट भाव. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि भेटूया एकदा पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.